श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या आहे आमलकी एकादशी आणि आपल्याला उद्या संध्याकाळी धनप्राप्तीसाठी माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, ज्यामुळे आपल्याला सर्व बाजूंनी पैसा येण्याचे जे मार्ग आहेत तर ते उपलब्ध होतील. आपल्या घरातील जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट होईल. तर नक्की उद्या संध्याकाळी दिव्यामध्ये ही एक वस्तू आपण टाकायची आहे. दिवा लावणे हे आपल्या हिंदू धर्मामध्ये शुभ मानले जाते. दिवा लावल्यामुळे घरातील नकारात्मक शक्ती दूर होते असे नाही, तर दिवा लावल्याने माता लक्ष्मी सुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते असे वास्तुशास्त्र सांगते. घराच्या मुख्य दरवाजावरती आपण जेव्हा दिवा लावत असतो तर तेव्हा आपल्या घरावरती लक्ष्मीची सदैव कृपा राहत असते. आपल्या कुटुंबात येणाऱ्या संकटांपासून सुटका मिळवण्यासाठी सुद्धा आपण दिवा जो आहे तर तो लावत असतो. आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा समस्या असतात. या समस्या आर्थिक असतात, शारीरिक असतात, मानसिक असतात. तर अशा कोणत्याही समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी आपण जो दिवा आहे तर तो जर योग्य प्रकारे लावला तर आपल्याला त्याचे शुभफळ जे आहे तर ते मिळत असते. ऋग्वेदानुसार पाहायला गेलं तर दिव्यामध्ये देवांचा वास असतो. तसेच प्रत्येक पूजा करताना, प्रत्येक धार्मिक विधी करताना सर्वप्रथम दिवा लावला जातो आणि अग्नीच्या साक्षीनेच ते विधी केले जातात. तर एवढे महत्त्व या दिव्याला आहे. दीपदान आपण जेव्हा करत असतो तर तेव्हा आपल्याला धनप्राप्ती होत असते, संतती प्राप्ती होत असते, तसेच आपल्याला अखंड सौभाग्य सुद्धा लाभत असते. दिव्यामुळेच वातावरणातील जी काही नकारात्मकता आहे तर ती सुद्धा निघून जात असते. दिवा हा आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचे कार्य करत असतो. तर उद्या संध्याकाळी आपल्याला सहा ते साडेसात या वेळेमध्ये हा दिवा लावायचा आहे आणि हा दिवा लावताना आपल्याला काही गोष्टींची काळजी सुद्धा घ्यायची आहे. राहू दोष किंवा जे काही अशुभ दोष आपल्या आयुष्यामध्ये असतात, काही ग्रह दोष असतात, तर या ग्रहांचे अशुभ प्रभाव जे आहेत तर ते दूर होण्यासाठी सुद्धा आपण असा एक दिवा हा नक्की लावू शकतो. आपल्या घरातील दुःख दारिद्र्य नष्ट होण्यासाठी, तसेच धनाची समस्या असेल तर ती कमी व्हावी म्हणून, आपला जर व्यापार व्यवसाय असेल तर त्यामध्ये वाढ व्हावी, नोकरीमध्ये प्रमोशन मिळावं, तसेच लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग मिळावेत यासाठी आपण हा दिवा लावायचा आहे. आणि फक्त दिवा लावायचा नाही तर आपल्याला त्यामध्ये काही वस्तू या टाकायच्या आहेत. तसेच त्यासोबतच आपल्याला आपलं जे कर्म आहे तर ते सुद्धा चांगले कर्म करायचे आहेत. आता सर्वप्रथम जेव्हा आपण दिवा लावणार आहोत तेव्हा दिवा कोणत्या धातूचा घ्यायचा, तर तुम्ही कोणत्याही धातूचा घ्या, तांब्याचा, पितळेचा, स्टीलचा किंवा तुम्ही मातीची पंती घेतली तरी चालेल किंवा अगदी कणकेचा दिवा जरी तयार केला तरी सुद्धा चालेल.
यानंतर तुम्हाला संध्याकाळी तुमच्या देवघरामधला दिवा वगैरे लावून झाल्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. एकादशीच्या दिवशी आपण देवघरामध्ये सुद्धा तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये तुम्ही फुलवात घालू शकता किंवा जोडवात घालू शकता. वातीची जी दिशा आहे तर ती नेहमी उत्तरेला करावी. यामुळे काय होत असतं तर माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्यावरती प्रसन्न होत असते. उत्तर दिशा जी आहे तर ती कुबेरांची दिशा आहे. त्यामुळे तुमच्या जर जीवनामध्ये आर्थिक समस्या असतील, पैशासंबंधीच्या काही अडचणी असतील तर तुम्ही रोजचा जो दिवा लावता तर त्याची वात उत्तरेला नक्की करा. तसेच कधीही तुम्ही जेव्हा दिवा लावत असता तेव्हा त्या दिव्याला खाली आसन जे आहे तर ते द्यायचं आहे. म्हणजे आपल्याला दिव्याखाली थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या किंवा तुम्ही एखादी छोटीशी प्लेटसुद्धा ठेवू शकता, परंतु डायरेक्ट जमिनीवरती कधीही आपल्याला दिवा जो आहे तर तो ठेवायचा नाही. आता तुम्हाला हा जो दिवा लावायचा आहे तर हा दिवा लावायचा आहे तुळशी मातेजवळ एक लावायचा आहे आणि आपल्या मुख्य दरवाजामध्ये सुद्धा आपल्याला एक किंवा दोन दिवे लावायचे आहेत. तुळशी मातेजवळ संध्याकाळच्या वेळेला आपण जो दिवा लावणार आहोत तर हा दिवा जो आहे तर तो आपल्याला घ्यायचा आहे तुपाचा दिवा. अगोदर सांगितल्याप्रमाणे अगोदर थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावरती हा तुपाचा दिवा ठेवा, वातीची दिशा उत्तरेला करा, त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि तुम्हाला या दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला दोन फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत. अखंड फूल असलेल्या लवंगा घ्या, तुटलेल्या फुटलेल्या लवंगा घेऊ नका. आणि त्यासोबत तुम्हाला एक वेलची घ्यायची आहे. दोन लवंगा एक वेलची किंवा दोन वेलच्या जरी घेतल्या तरी सुद्धा चालतील. माता लक्ष्मीचं स्मरण करा. शक्य असेल तर तुम्हाला सोळा वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे किंवा किमान एक वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणा आणि ह्या लवंगा आणि वेलची ज्या आहेत तर त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. तर असा एक तुळशी मातेजवळ दिवा लावायचा आहे. हात जोडून माता लक्ष्मीला तुमची समस्या सांगायची आहे आणि ती समस्या दूर व्हावी म्हणून प्रार्थना सुद्धा करायची आहे. हा दिवा जेव्हा शांत होईल, दिवा जेव्हा विजेल त्यानंतर आपल्याला हा दिवा उचलून ठेवायचा आहे. विजलेला दिवा तसाच तुळशीजवळ ठेवू नये आणि यामध्ये ज्या लवंग आहेत, वेलच्या आहेत तर ते तुम्ही मातीमध्ये दुसऱ्या दिवशी विसर्जित करू शकता आणि दिवा स्वच्छ करून तुम्ही तो वापरू शकता. यानंतर आपण जो मुख्य दरवाजामध्ये दिवा लावणार आहोत तर तो तुम्ही चौमुखी दिवा घेतलात तर अतिशय उत्तम. म्हणजे तुम्ही कणकेचा चार तोंडे असलेला दिवा तयार करू शकता किंवा तुमच्याकडे चौमुखी धातू धातूचा जर दिवा असेल तर तो घ्या आणि नसेल तर तुम्ही नॉर्मल जरी दिवा घेतला तरी सुद्धा चालेल. आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता येत असते तर ती मुख्य दरवाजातून येत असते आणि म्हणूनच आपल्याला मुख्य दरवाजामध्ये सुद्धा दिवा लावायचा आहे. वातीची दिशा उत्तर दिशेला करायची आहे. दिवा हा आसनावरतीच ठेवायचा आहे आणि या दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन लवंगा आणि एक किंवा दोन वेलची टाकायची आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. तुम्ही जर या दिव्यामध्ये कलाव्याची म्हणजे रक्षासूत्राच्या धाग्याची जर वात वापरली तर अतिशय उत्तम आणि मातीचा दिवा जो आहे तर तो सर्वात शुभ मानला जातो. त्यामुळे मातीचा दिवा आणि कलाव्याची वात हे जर वापरून आपण हा दिवा लावला तर त्याचे आपल्याला जे मिळणारे फळ असते तर ते कित्येक पटीने जास्त असते. तर नक्की तुम्ही असे दिवे लावायचे आहेत दोन ठिकाणी आणि तुम्हाला त्यामध्ये ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या टाकायच्या.